नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तुळशी विवाहाचे महत्त्व बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुळशी विवाह म्हणजे घरातील पवित्र तुळशी. या वनस्पतीचे देवता विष्णू किंवा त्यांच्या अवतारांपैकी सोबत प्रतिकात्मक विवाह आहे. हे विवाह सोहळा म्हणजे पावित्र्य, भक्ती आणि देवभक्त यांचा एकात्मता दर्शवतो. हिंदू धर्मामध्ये या दिवशी विवाह कार्यांची, शुभ कार्यांची, लग्न, नामकरण आणि गृहप्रवेश वगैरे सुरुवात मानली जाते. कारण मान्सून संपतो, शुभकाळ पुन्हा सुरू होतो. घरात तुळशीचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. समृद्धी, सौभाग्य आणि नकारात्मक ऊर्जांचा नाश या तीर्थ मानली जाते. टिप नंबर 2, कोणत्या दिवशी शुभ मुहूर्त? हे सण प्रामुख्याने कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला साजरा होतो. उदाहरणार्थ वर्ष 2025 मध्ये या दिवसाची तिथी संडे म्हणजेच 2 नोव्हेंबर 2025 असून द्वादशी तिथी सकाळी सुमारे 7:31 सुरू झाली आणि पुढच्या दिवशी 5:07 चालली. मुहूर्त म्हणजे संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो.
विशिष्ट समयवाली ठरू शकते. उदय, अमृतकाल इत्यादी. पण मुख्य म्हणजे द्वादशीच्या दिवशी हा कार्यक्रम करावा. पूजाविधी कशी पूजा करतात? सकाळी किंवा दिवसभर तुळशी वृंदावन, तुळशीची जुबा वाटिका स्वच्छ करावी. घरातील तुळशीला सजावटीने फूल, राखी, वस्त्र सजवावे. वर अर्थात विष्णू किंवा शालिग्राम भगवान विष्णूचे रूप पुरोहित किंवा घरचे सदस्य यांच्याद्वारे घेऊन आणावा. वर म्हणून तुळशीचा विवाह. विवाह कार्याप्रमाणे हळदी, मेहंदी, मंगलाष्टक मंत्र, जयमाला, फेरे यांचा समावेश असू शकतो. घरातील सोप्या पद्धतीने विवाहानंतर तुळशीला अर्पण कार्यालयीन उपासना, अर्जी, स्तुती किंवा आरती केली जाते. त्यानंतर प्रसाद वाटला जातो. नैवेद्य म्हणजेच प्रसाद आणि दान. घरात किंवा मठ मंदिरात तुळशी पोषण करण्यासाठी विविध नैवेद्य दिले जातात. फळ, गूळ, नारळ, शेंगदाणे किंवा मूंगफली, गोड पदार्थ इत्यादी.
काही ठिकाणी विशेष पद्धतीने 56 भोग असे गोड पदार्थ तयार केले जातात. विवाहानंतर तुळशीला अर्पित केलेली वस्तू, वस्त्र, हार, सोनं, चांदीचा दागिना ब्राह्मणांना किंवा साध्वींना दान केली जातात. या दिवशी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. तुळशीचे नियमित पाणी देणे, घासणे, माळा बदलणे या गोष्टी आधीपासून व्यवस्थित असाव्यात. शुभ कार्य सुरू करण्यासाठी हा दिवस खूप उत्तम मानला जातो. त्यामुळे आपल्या घरी लग्न, शुभकार्य इच्छित असल्यास हा दिवस निवडू शकता. घरातील वातावरण शुद्ध ठेवावे, दिवा लावावा, शांत वातावरणामध्ये पूजा करावी. वर्षभरासाठी शुभता, एकतानता व समृद्धीसाठी हा दिवस एक चांगला संकेत आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर कशी वाटली तुम्हाला वरील माहिती कमेंट करून नक्की सांगा. वरील माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून मला सपोर्ट करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. पुढील माहिती कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून नक्की सांगा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, नेहमी हसत राहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos.